नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्हाला तर माहिती आहे आंब्याचा सीझन चालू आहे आणि आंबा आणि आमरस म्हणजे सगळ्यांचा जीव की प्राण. लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आमरस आणि आंबा खूप आवडतो. म्हणजे की कोणत्याही महिन्यामध्ये दिला तरी खायला तयार असतात. असं कोण म्हणत नाही की मी सीझन संपल्यावर खाणार नाही. म्हणून काय करायचं, फक्त सीझनपुरतं आमरस आणि आंबा न खाता आपण ऑल सीझनमध्ये खाऊ शकतो याची मी तयारी करत आहे. म्हणजे काय करणार आहे, वर्षभरासाठी आमरस खाता येईल याची मी तयारी करत आहे. म्हणजे वर्षभरासाठी आंबा कसा, आमरस कसा तयार करून ठेवायचा, अजिबात खराब न होता एकदम व्यवस्थित जसाच्या तसा व्यवस्थित प्रिझर्व करून कसा ठेवायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आंबा एकदम चांगला प्युअर क्वालिटीचा, म्हणजे केमिकल वगैरे न टाकता जे डायरेक्ट बागेतून आलेले असतात ना तसे आंबे घ्यायचे. आजकाल तर बऱ्याच ठिकाणी केमिकल वगैरे टाकून आंबे पिकवून घेतात, पण तसे शक्यतो नका घेऊ. डायरेक्ट बागेतून आलेले आणि चांगल्या क्वालिटीचे घ्या. आणि ते काय करायचं आहे आपल्याला, आधीच धुवून ठेवायचे, म्हणजे पाण्याचा एकही थेंबसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये पडता कामा नये. अशा पद्धतीनं आपल्याला आमरस त्याचा पल्प काढून किंवा रस काढून घ्यायचा आहे. पातेलं पण तुम्हाला ड्रायच पाहिजे, हातालासुद्धा पाणी नाही लागलं पाहिजे. आणि जे आंबे आहेत ना ते आंबा पण ड्राय असून दे, म्हणजे आधीच धुवून घेतलेला पाहिजे, म्हणजे की त्याच्याचं पाणी वगैरे सगळं वाळलेलं पाहिजे. त्यानंतर काय करायचं, आंबे आपले काय करायचं, एक एक असा पिळून घ्यायचा, म्हणजे पिळून घ्यायचा, फक्त पाण्याने ते धुवून घ्यायचा नाही, फक्त पल्प पल्प काढून घ्यायचा. जसं की मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. पटपट पटपट आता मी कोया काढून घेत आहे, त्याचा साली साईडला दुसऱ्या भांड्यात ठेवत आहे. आणि त्यानंतर काय करणार आहे, सगळा मी कोया वगैरे सगळ्या हातानं अशा पिळून घेणार आहे, पाणी वगैरे टाकणार नाही. आणि त्यानंतर तुम्ही कोय आणि जी साल असणार आहे ना ते तुम्ही ते राहिलेलं तुम्ही नंतर घरी खायला जर वापरू शकता. हे बघा, मी अजिबात पाणी घातलेलं नाही आहे, फक्त मी कोयचं आणि त्या सालीचं सगळा पल्प काढलेला आहे. असाच तुम्ही सगळा व्यवस्थित काढून घ्या. आणि सगळा पल्प काढून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर एअर टाईट जे कंटेनर असतात किंवा असे डबे असतात ना, ते बाजारात सगळ्या सगळ्या ठिकाणी तुम्हाला मिळतील. म्हणाल की कुठे मिळणार, काय करणार, तर सगळ्या ठिकाणी मिळतात. मी हे डबे पुण्यातील तुलसी म्हणून एक मोठं शॉप आहे तिथून घेतलेले आहेत. तुम्हाला जर हवा असेल, पुण्यात कोण राहत असेल तर तुम्ही तिथून घेऊ शकता. वेगवेगळ्या प्रकारचे कंटेनर डबे तुम्हाला तिथे मिळतात. तर काय करायचं, हा काढलेला पल्प ना असा एअरटाईट डब्यामध्ये असा ओतून घ्यायचा. हे बघा, मी जशा पद्धतीने ओतत आहे तशा पद्धतीने ओता. तुम्ही चमच्याने ओता, पण कसाही ओतला तरी चालेल, फक्त जास्त घ्यायचा नाही. एक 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 बोट जरी त्याच्यामध्ये अंतर राहिलं तरी चालेल. त्यानंतर काय करायचं आहे, साखरेचा एक एक इंचाचा लेयर द्यायचा आहे, थर द्यायचा आहे.
तुमच्या घरची साखर असेल तर काही प्रॉब्लेम नाही. परत म्हणाल की इथं किती खर्च करायचा, साखर घाला, आंबे आणा, हे आणा. आमची साखर पण घरचीच आहे आणि आंबे पण आम्हाला चांगले डायरेक्ट बागेतून आणलेलेच मिळतात, त्यामुळं मी इझिली करू शकते. तर तुम्ही बघू शकता मी हा लेयर साखरेचा कसा देत आहे. जास्त दिला तरी चालेल आणि हा साखर पूर्ण त्या रसामध्ये मुरते आणि ज्यावेळी आपण खाणार असतो तर एक तासभर आधी, 1-2 तास आधी काढून पाण्यामध्ये ठेवायचा, म्हणजे रस बर्फ होतो तो वितळतो आणि रस आपल्याला खायला चांगला लागतो. तर ठीक आहे, आता मी इथं साखर पूर्ण डब्यामध्ये स्प्रेड करून घेत आहे. अशा पद्धतीने तुम्ही घ्या आणि जास्त साखर याच्यामध्ये घातली जात नाही. तुम्हाला दिसत असेल इथं किती ओतल्या साखर वगैरे, तर काय नाही. तर अशाच पद्धतीने याच्यामध्ये साखर घालायची आहे. आपण नॉर्मल रस करताना पण भरपूर साखर घालतो, म्हणजे रेग्युलर खाताना, पण याच्यामध्ये नसणार आहे एवढी. जेवढी आत्ता घालणार आहे तेवढीच. आपण खाताना एक्स्ट्राची साखर घालायची गरज नाही, कारण रस हा साखर पूर्ण त्याच्यामध्ये मुरते, त्यामुळं खूप गोड रस लागतो. तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा. तर चला, हे आता सगळे डबे माझे तयार झालेले आहेत. टोटल माझे आत्ता 6 डबे तयार केलेले आहेत. 3 ऑलरेडी मी फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत आणि हे 3 मी तुम्हाला दाखवत आहे. तर या रसामध्ये आता साखर घालून झालेली आहे. तुम्ही बघू शकता कसं दिसत आहे ते. आणि त्यानंतर व्यवस्थित टोपण लावून पॅक करून घ्यायचं आहे. टोपणं व्यवस्थित लागलेत का हे पण तुम्हाला चेक करायचं आहे. आणि त्यानंतर मस्तपैकी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आणि आंब्याचा सीझन संपला, कोण पाहुणे रावळे आले घरी, तुम्हाला घरात खायची इच्छा झाली आमरस, किंवा तुमची लहान मुलांना तर कधी पण तुम्ही आमरस दिला तर ते खायला तयार असतात. तर चला, अशा तऱ्हेने आमचा आमरस तयार झालेला आहे. तुम्ही पण नक्की या पद्धतीने करून बघा, मला कमेंट करा. बऱ्याच पद्धती आहेत, कोण गरम करतं, थंड करतं आणि काय काय प्रोसेस बरेच काय काय करतात, पण मला ही एकदम सोपी पद्धत वाटत आहे, त्यामुळे मी याच पद्धतीने करते. आणि ही पद्धत माझ्या सासूबाईंनी मला सांगितलेली आहे, त्यामुळे मी याच पद्धतीनं कायम आमरस करणार आहे वर्षभरासाठी आणि असा फ्रीजमध्ये ठेवणार आहेत. माझे 6 डब्बे तयार झालेले आहेत. 6 महिन्याचं टेन्शन नाही, महिन्याला एक डब्बा जरी काढला तरी मला चालेल. तर चला, बाय.